नमस्कार मंडळी, नागपंचमी विशेषमध्ये आज आपण बनवतो गोडाच्या पानगी किंवा Patolya. तर यासाठी आपण काय करायचं, सर्वप्रथम एका कढईमध्ये अगदी अर्धा चमचा इतपत तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप छान विरघळलं की आपण यामध्ये खोबरं घालून घेणार आहोत. इथे मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, साधारण दीड वाटी. आपल्याला याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये हलकंच आपल्याला एक दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. छान आता आपलं खोबरं व्यवस्थित तुपामध्ये एकत्र झालं की आपण या मिश्रणामध्ये गोडासाठी इथे मी गुळाची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओला गुळही वापरू शकता. तर आपल्याला साधारण दीड वाटीसाठी आपण इथे एक वाटी गुळाची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ओला गूळ तेवढ्याच प्रमाणामध्ये किंवा साखर वापरू शकता. आता आपल्याला गूळ विरघळेपर्यंत याला एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं ढवळून ढवळून आपल्याला वाट पाहायची आहे. जसं आपली गुळाची पावडर एकत्र झाली आणि तिचा रंग बदलला की आपल्याला थोडंसं दाबून दाबून ह्याच्यातलं जे गुळाचं काही मिश्रण आहे ते चेचून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात कुठली गुठळी राहणार नाही. कारण गुळाच्या पावडरमध्ये तशीच गुठळी नसतेच, पण ते लगेच यामध्ये एकत्र होतं. आता इथे आपण किंचितसर मीठ घालून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ आपण इथे का म्हणत नाही आहोत, कारण गोडाचा पदार्थ आहे, थोडंसं मीठ घातल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. आता यामध्ये आपण घालून घेतो आहोत एक चमचाभर खसखस. आता इथे मी थोडंसं म्हणजे अगदी किंचितसर जायफळ किसून घालते आहे आणि सोबत मी यामध्ये घालून घेणार आहे साधारण पाव चमचा वेलची पावडर. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि अगदी एक मिनिटामध्ये आपल्याला याच्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण ऑलरेडी तयार झालेलं आहे आणि अधिक जर आपल्याला याला गॅसमध्ये ठेवल्यानंतर या मिश्रणाची चव बदलू शकते आणि कडवटपणा येऊ शकतो. आता आपण याला गार करून घेणार आहोत. आता काय करायचं आहे, गॅसवरती एका दुसऱ्या पातेल्यामध्ये साधारण दोन मोठे ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण इथे तूप घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आपण पाण्याला उकळी येण्याची वाट पाहायची आहे. पाण्याला छान उकळी आली की आपण यामध्ये दोन वाटी आपण पीठ घालून घेणार आहोत. इथे साधं तांदळाचं पीठ आहे, सुगंधी मोदकाचं पीठ वापरलेलं नाही आहे. आता जेवढं आपण पाणी घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये यामध्ये पीठ घातलेलं आहे. पीठ आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर आपण याला झाकून ठेवणार आहोत. आता पीठ ज्या वेळेला एकत्र करणार आहोत तेव्हा एकाच दिशेने फिरवून व्यवस्थित पिठाला आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. छान आता पीठ एकत्र झालं आहे, त्याच्यावरती झाकण ठेवून साधारण पाच मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. गॅस बंद करायचा आहे. नंतर हे पीठ एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे मी सर्व पीठ म्हणजे ती उकड काढून घेतलेली आहे.
आता काय करायचं आहे, ग्लास आपण घ्यायचा आहे. ग्लासाच्या मागच्या बाजूने छान आता ही उकड अशी आपण दाबून दाबून छान तिला प्रेस करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये कुठलीही गुठळी किंवा अगदी कच्चं पीठ राहू नये म्हणून आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित दाबून दाबून पिठाला आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता पीठ छान नरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हाताच्या साहाय्याने गरम गरम हे पीठ तुम्ही अगदी सहजरित्या व्यवस्थित एकत्र करून मळून घेऊ शकता. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला काय करायचं, पीठ एकत्र करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता माझं पीठ व्यवस्थित एकत्र होतं आहे. बघा, असं ह्या प्रकारे आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. म्हणजे ही जी उकड आहे ती अशा प्रकारे आपल्याला हाताने कधीही तिला कुठलाही शेप देता आला पाहिजे अशा प्रकारे, आणि त्याला चिराही नाही पडता पा कामा, अशी उकड छान बनवून घ्यायची आहे. आता पुन्हा पाणी लावून आपण ह्याला व्यवस्थित मळून ह्याचा आपण एक छान असा नरम गोळा करून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपलं पीठ एकत्र झालेलं आहे, छान त्याचा आता मऊसूत असा गोळाही झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्या पानगी बनवायला घेणार आहोत. तर आता आपण पानगी बनवण्यासाठी इथे हळदीची पानं घेतलेली आहेत. छान पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता ही हळदीची जी पानं आहेत ह्यांना वरच्या बाजूने थोडंसं आपण तूप लावून घेतो, कारण जेणेकरून आपली पानगी सहजरित्या निघू शकेल. छान आता आपण असं छान तूप लावून घ्यायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर लावा, पण तूप लावल्यानंतर त्याच्या पदार्थाची चव फार अप्रतिम लागते. असा लंबगोल आकारामध्ये आपल्याला गोळा घ्यायचा आहे. छान असं प्रेस करून करून आपल्याला ते पीठ पूर्ण पानामध्ये त्याच्या आकारामध्ये अगदी लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाण्याचा हातही लावू शकता. आता माझं पीठ छान लावून झालेलं आहे. तर आता यावरती आपण काय करायचं आहे, मगाशी जे सारण बनवलेलं खोबऱ्याचं आणि गुळाचं ते आपण घालून घेणार आहोत. साधारण अर्ध्यापर्यंत आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त भरू शकता. आता इथे आपण जे सारण बनवलेलं आहे ते परफेक्ट प्रमाणामध्ये बनवलेलं आहे, त्यामुळे आपण ते अर्धं भरून घ्यायचं आहे. अर्धं भरल्यानंतर आपल्याला हे जे हळदीचं पान आहे ते अर्ध्यामध्ये असं दुमडून घालून घ्यायचं आहे याच्यावरती. छान आता व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने हे असं पातोळी आपली व्यवस्थित प्रेस झाली पाहिजे. आता अशा प्रकारे माझ्या बाकीच्याही पातोळ्या बनवून झालेल्या आहेत. आता इथे मी स्टीमर गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण काय करायचं, ह्या पातोळ्या साधारण चार पातोळ्या मी बनवलेल्या आहेत, त्या आपण यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि झाकण लावून आपल्याला याला साधारण पंधरा मिनटं वाफ घ्यायची आहे. आता पंधरा मिनटानंतर तुम्ही पाहू शकतात की मस्त आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. पानांचा रंगही बदलला आहे, घमघमाट सुटलेला आहे हळदीच्या पानांचा. आता अशा प्रकारे तुम्ही पातोळी बनवू शकता. सर्व करताना पानासकटच सर्व करा आणि पान उघडून खाण्याची मजाच काही और आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.